श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? आनंदी आणि सुखी असाल. तर आत्ता वाजल्यात 5:15, म्हणजे 5:30 वाजायला आले. तर आता आम्ही चाललो पिक्चर बघायला, छावा पिक्चर. तर आता चहा बनवते आणि तयारी पण करायची आहे. चहा ठेवला आहे मी बनवायला. हे बघा, एका इकडे पाणी गरम ठेवते, चहा बनवते, तयारी करते आणि मग निघते. तर चला मग आपल्या व्हिडिओवरती.
तर आत्ता मी करते तयारी, मेट्रो मॉलला पिक्चर बघायला जायचं आहे. आणि हे बघा, मी निव्या क्रीम आहे, ते निव्या क्रीम म्हणतात ना, ती आहे. मेडिकलवरून घेतली तर किती 70 रुपयाची छोटीशी डब्बी मिळते. हे मी डीमार्टमधनं आणली, 400 रुपये 450 रुपये किंमत होती, पण एकावर एक फ्री होती, त्याच्यामुळे ती मग 225ला मिळाली. आणि 600 ग्राम आहे, म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्तच आहे. आणि हे थोडे क्रीम आहे, कधी ते विको टर्मरिक मी आधीपासूनच वापरते. आता तर खूप महाग झालं, मध्ये मी सोडलं होतं. कधी फेअर अँड लवली आणते तर कधी हे आणते, जास्त मी लावतच नाही. कुठं गेली तरच लावते, नाही तर मग घरी काही लावत नाही. आता हे थंडीचे टाईम आहे म्हणून हे विव्या क्रीम वापरते मी हमेशा, याने हातपाय पण चांगले राहतात. आणि मग हेच मी चेहऱ्याला लावते. घरी असलं की थोडं कंटाळाच करतो आपण तयारी करायचा, पण बाहेर गेलं तर थोडं तयारी करते. पॉन्ड्स पावडर पण संपली, आणायची आहे, थोडीशीच बाकी. आता मुलं लावतात ना, त्याच्यामुळे ते संपवून जाते. आता चला तयारी करते. आम्ही तिकीट कधी काढून ठेवलं, शनिवारीच काढलेलं, कारण रविवारी फुल होतं तर रविवारचं तिकीट काही मिळालं नाही. तर मग आज सोमवारचं मिळालं तिकीट, तर शनिवारी त्याने सोमवारचं तिकीट काढून ठेवलं. 7 वाजताचा टायमिंग आहे, म्हणजे 7 वाजेपर्यंत, 6:30 6:45पर्यंत पोहोचायचं आहे. तर आता वेणी घालायला घेते आणि वेणी घालून झाल्यानंतर मग तयारी झाली की निघणार लवकर. आता 6, 6:15 वाजायला आलेत, जास्त दूर पण नाही आहे घरापासून. ऑटो रिक्षाने गेलं तर किती 10-15 मिनटं लागतात जायला, तर जवळ आहे, त्याच्याच्यानं काही जास्त दूर नाही आहे. तर म्हटलं चला, मी कधी जात नाही पिक्चर बघायला, कारण आजपर्यंत कधी पिक्चर मी बघितलेच नाही टाकीजमध्ये. आता हे पोरं बोलतात, आई जाय, चांगला पिक्चर आहे जाय म्हणून, मग छोटा मुलगा आणि मग मी जाते पिक्चर बघायला. आणि नाही तर मी हिंदी पिक्चर मी कधीच बघत नाही. टीव्हीवरती पण मी आता हिंदी पिक्चर बघतच नाही, कधीच नाही बघत. सिरियल असली देवाची, देवाचे पिक्चर असले तरच मी बघते. आता नवनाथांची सिरियल आहे, मतलब म्हणजे असे सिरियल असतात ना देवांच्या, त्या बघते. पिक्चर असले देवी देवतांच्या ते बघते, नाही तर मग आपलं स्वामीचं नामस्मरण करत राहते. आता हिंदी पिक्चर बघतच नाही मी, ते सतत मारामारी नाही ते नाही आवडत मला आता जास्त ते पिक्चर. मी याच्या खूप वर्ष झाले ते हिंदी पिक्चर बघणं सोडूनच दिलेत. मग आपलं देवाचे पिक्चर बघते, आवडतं मला देवाचे पिक्चर. हे सामान आहे ठेवलेलं खूप, हार हे सगळं सगळं एकत्र करून ठेवलं आहे, त्याला पद्धतशीर ठेवलंच नाही, सगळे एकत्र आहे की हे एकदा आपण घालतो लग्नकार्य असलं तर नंतर मग ते असंच पडलेलं राहते. कुठे गेलं तर आता लग्नामध्येच घेतलेलं हे माझ्या बहिणीचं लग्न होतं, म्हणजे काकाच्या मुलीचं, तर तेव्हा घेतलेलं मी हे 100 रुपयाला कल्याणवरून. तर लग्नामध्ये घातलेलं लगेच कलर उडतो त्याचा, म्हणजे एक वेळेस घातलं ना की दुसऱ्यांदा असं घालायची इच्छा होत नाही, लगेच त्याचा कलर खराब होते. आता कानातले पण आहेत माझ्याकडे भरपूर, पण आता म्हटलं जाऊ दे, हे कानातले वापरत नाही, घालत नाही, दुसरे छोटे कानातले आहेत तेच घालते. मागच्या वेळेस गेली होती तेव्हा हे कानातले, हे असे कानातले मी विकायला आणले, पण आता ते दुकान लावलं नाही, मुलाची तब्येतमध्ये बरोबर नव्हती त्याच्यामुळे. आता म्हटलं करूया, जाऊया एकदा, माल आणायला जायचं होतं मार्केटमध्ये, पण काही गेली नाही. आता पारायण करायला घेतलं ना गुरुचरित्र पारायण, मग त्याच्यामुळे मग म्हटलं नंतर बघूया, करूया. तर आता बघा हे कानातले आहेत माझ्याकडे, हेच घालते आता. आणि ह्या रिंगा आहेत घातलेल्या, घरी मी रिंगा वापरते कानामध्ये, आणि मग कुठं गेलं तर मग हे असे कानातले घालते. आणि हे रिंगा घातल्या तर कसं हलके आहेत एकदम, कानाचे ते छिद्र असतात ना ते पण मोठे होत नाहीत आणि कान पण दुखत नाहीत. नाही तर मग हे असे कानातले आपण रात्रंदिवस जर घालून ठेवलं तर मग कानाचे जे छिद्र आहेत ते मोठे होतात, मग त्याच्यामध्ये ते काय कानातले असे गळून पडतात. ह्या एवढ्या साड्या पडलेल्या आहेत, 40-45 साड्या असतील, याची व्यवस्थित घडी करायला आता करायची आहे आणि व्यवस्थित घडी करून ठेवायची आहे. आता उद्या करणार याची सगळी व्यवस्थित घडी. तर उद्या पारायणाचा 6वा दिवस आहे, नंतर गुरुवारी उद्यापन करणार पारायणाचं. आता ही साडी घालते, तर ही साडी मला माझ्या वडिलांनी दिली होती, तर ही घालते. बघा कशी आहे साडी, छान वाटली का सांगा मला, नक्कीच सांगा कमेंट करून की साडी तुम्हाला कशी वाटली. आणि साडी घातल्यानंच छान वाटतं, ड्रेस कितीही छान असला ना तरी साडी घातल्यानंतर ना वेगळंच एकदम छान वाटतं साडी घातली की. आता आम्ही ॲटो पकडला आहे आणि ॲटोमध्ये जाते, 15 मिनटं लागतात ॲटोने जायले, जास्त दूर नाही आहे. तर मुलगा आहे छोटा सोबत.
तर बघा, आता पोहोचलो आम्ही मेट्रो मॉलला. आता उतरलो ऑटोमध्ये. हे बघा, किती सुंदर आहे बाहेरचं, किती छान वाटतं एकदम बगीचा. आणि हे मेट्रो मॉल आहे आणि इथं हे बघा, किती सुंदर सुंदर बगीचा आहे. आणि आतमध्ये गेलं ना, असं प्रसन्न वाटते, असं वाटते इथंच फिरत राहावा. किती सुंदर वाटतं ना हे गार्डन. बघा, खूप छान आहे. आणि हे बघा, आता आम्ही इथं एक आता हे सजवलं वाटते, कारण मी एकदा मागे गेली होती ना, तेव्हा नव्हतं हे. आता हे बघा, असं मस्त रंगीत रंगीत फुलं लावलेले आहे, चक्र लावलेले आहे आतमध्ये आणि खूप छान वाटतं, सुंदर. आणि रात्रीची वेळ आहे, तर त्याच्याच्यानं आणखीन सगळी लाईटं वगैरे लावलेली आहेत. तर झाडाला पण लाईटिंग लावलेली आहे, तर खूप भारी वाटतं रात्रीच्या वेळेस. तर सर्व मॉलमध्ये सर्व तुम्हाला सामान मिळतं खूप छान छान. पण मग मी कधी जात नाही मॉलमध्ये सामान वगैरे घ्यायला, कपडे हे ते. तर हे बघा, किती सुंदर सुंदर वाटतंय ना. बघा, छान, एकदम छान दिसतं फुलपाखरू. आणि हे बघा भिंगरी, हे फुलं, हे पूर्ण लाईटिंग लावलेली आहे याच्यामध्ये, पूर्ण चमकतं लाईटिंगनं. खूप छान असं गार्डन सजवलेलं आहे. मला खूप आवडलं, असं एकदम प्रसन्न वाटतं तिथं गेल्यावर. शांतीची संध्याकाळच्या वेळेस गेल्यानंतर मन असं प्रसन्न आणि शांत वातावरण वाटते आणि एकदम थंड थंड हवा लागतं मस्त. खूप असं फुलं आहेत, झाडं आहेत. आणि हे बघा, किती सुंदर असं सजवलेलं आहे. आणि हे बघा, या झाडाला पण असं हे लावलेलं आहे, काय म्हणतात, लाईटिंग वगैरे लावलेली आहे आणि खूप छान असं आहे. तर आता मी वरती चाललेली आहे याच्याकडे, थिएटरकडे, पिक्चरचा थिएटरकडे. तर हे बघा, फुलं, झाडं खूप सुंदर वाटतं ना. सर्वीकडे लाईटिंग लागलेली असते आणि हे गाडी आणि खूप छान असा मॉल आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे. तिथं गेलं ना की मनाला एकदम प्रसन्न आणि थंड थंड हवा, खूप ACची हवा अशी, म्हणजे खूप छान वाटतं. तर आता मी चालली वरती. हा छोटा मुलगा आहे, तर हा माझ्या पुढे आहे आणि आम्ही चाललो आता पिक्चरच्या थिएटरकडे. तर चला मग पिक्चर बघायला. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा असे नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी. तर हे बघा, हे खेळण्याचं दुकान, म्हणजे इथं पूर्ण खेळ लागलेले आहे ते पूर्ण.
तर चला आता मी पोहोचली वरच्या मॉलला. आणि हे बघा इथं खूप महाग आहे. जर तुम्ही एक आईस्क्रीम, आम्ही मागच्या वेळेस आलो होतो ना जेव्हा पिक्चर बघायला, तर एक आईस्क्रीम 120 रुपयाची आणि ते कोन मिळतं ना कोन, त्याच्यामध्ये थोडंसं एकच चम्मच आईस्क्रीम आणि 120 रुपये, पप्पन 200 रुपये. म्हणजे तुम्ही जासाल ना तर खूप महाग आहे हॉटेलमध्ये. तर आम्ही तर काही घेतलं नव्हतं आणि आज पण काही घेतलं नाही, कारण आज माझा तसं पण गुरुचरित्राचं पारायण आहे, तर मी बाहेर काही खात नाही. आणि बघा खूप छान हॉटेल आहे, पण खूप महाग आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हॉटेल आहे. आणि आतमध्ये हे बघा खूप छान छान खेळणी आहेत मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी. ही बघा खूप छान अशी खेळणी आहेत आणि पूर्ण असे सुंदर सुंदर खेळ लावलेला आहे इथं. हे बघा घोडा आहे आणि इथं बसून खेळायचं आहे. हे पूर्ण असं खेळ आहे मुलांसाठी. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवते, व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर हे बघा.
आहे ना, खूप छान आहेत. मोठी माणसंसुद्धा खेळतात आणि लहान मुलंसुद्धा खेळतात. खूप छान असं मुलांची खेळणी आहेत. तर आता आम्ही निघालो आहे बाहेर, आता चाललो आहे पिक्चरच्या थिएटरकडे. हे बघा दुकानं खूप सुंदर वाटतं ना. संध्याकाळच्या वेळेस आलं की खूपच छान वाटतं, कारण सगळीकडे लायटिंग वगैरे लावलेली असते, रंगीत बेरंगी लायटिंग असते आणि हे खेळणी असतात, यांना पण लायटिंग असते लावलेली. आणि खूप छान असं संध्याकाळच्या वेळेस मॉलमध्ये फिरायला खूप सुंदर वाटतं. कधीतरी मन नाराज असलं, काही टेन्शन असलं की अशा ठिकाणी येऊन फिरायचं, मनाला शांत वाटतं आणि प्रसन्न वाटतं. आणि आता आलो आहे आम्ही पिक्चरच्या थिएटरजवळ, आता आतमध्ये चाललो आहे. हे बघा आतमध्ये पप्पन आहे, हॉटेल आहे.
तर आता आम्ही पोहोचलो पिक्चर बघायला. आता सगळी लोक फोटो काढतायत ना, सर्वे एक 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 जण फोटो काढतोय. तर बघा, संपूर्ण अंधार आहे. तर आता आम्ही आलो आहे आतमध्ये थिएटरमध्ये. संपूर्ण सर्वकडे अंधारच अंधार आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे ब्लॉग बघायला आवडतात ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी छान छान ब्लॉग बनवण्याचा खूप प्रयत्न करेल आणि छान ब्लॉग बनवणारसुद्धा. आणि तुम्हाला कशा प्रकारचे ब्लॉग आवडत आहेत, मॉर्निंग ब्लॉग, तर नक्कीच मला सांगा. तर चला मग, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि लाईक अवश्य करा.